नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा जय मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, हे बघा, आपले कालच बॅच फुटलेली आहे. 70 पिल्लांची बॅच आहे. एक आपल्याला ह्याच्यामध्ये ऑर्डर होती 150 पिल्लांची. 150 पिल्लं त्यांनी घेऊन गेले आणि आपले 70 पिल्लं बाकी राहिलेत. जर कोणाला पाहिजे असतील ही पिल्लं तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरनं तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही पिल्लं घेऊन जाऊ शकतात. ही पिल्लं आता माखली आहेत, तर आपण त्यांना आज गुलपाणी दिलं आहे बघा. म्हणजे भिजले आहेत त्यांना, म्हणून जरा ते थंड पडलेले वाटतात तुम्हाला. बाकी सर्व ॲक्टिव्ह आहेत ते. काळच फुटले ते पिल्लं. प्युअर गावठी आहे ते, ओरिजिनल. हे बघा, पिल्लांची साईज पण बघा. आपण सर्व मोठी अंडीच मांडतो कोंबडीखाली, छोटी अंडी मांडतच नाही. पण पिल्लांची साईज पण बघा किती मोठी मोठी होते. हे बघा, ते जरा भिजलेत म्हणून तुम्हाला वाटतात ते बघा थंड पडलेत बघा. 2 दिवसात होतील ते नीट. वगळा पण आहे यामध्ये. ही पिल्लं डोंबिवलीला आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पिल्लं बुक करू शकतात. डोंबिवली वेस्टला आहेत. प्युअर ओरिजिनल आहेत, गावठी, 100% ओरिजिनल आहे. क्रॉस काहीच नाही यामध्ये. हे बघा कसे आहेत बघा पिल्लं, साईज बघा एक दिवसाच्या पिल्लाची. कोंबडी बघा, ओरिजिनल गावठी कोंबडी. धन्यवाद मित्रांनो.